शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाच्या बातम्या आहेत, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. शेतमालाला भाव, विम्याचे सरसकट कवच, मोसंबी संत्रा फळांना राजश्रयाची मागणी, लाडका शेतकरी दादा योजना मुख्यमंत्र्यांनी राबवावी. शासनाने ज्याप्रमाणे माझी लाडकी बहीण व लाडका भाऊ ही योजना आणली आहे, आता शेतकऱ्यांसाठी माझा लाडका शेतकरी दादा ही योजना शासनाने राबवावी. तसेच फळबागांना विमा कवच, खाजगी व्यापाऱ्यांवर अंकुश, नैसर्गिक आपत्तीत फळबागांचे नुकसान झाल्यास तातडीने ही योजना राबवावी, अशा प्रकारची शेतकऱ्यांनी मागणी केली आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सुद्धा वाटत असेल की सरकारने ही योजना राबवावी, तर कमेंटमध्ये लाडका शेतकरी दादा अशी कमेंट नक्की करा. 5 मिनिटांमध्ये उघडले जाते खाते, केवळ मोबाईल व आधार कार्डची गरज. 26 दिवसांत 38,000 बहिणींचे पोस्टात खाते. खामगाव जिल्ह्यामध्ये 4 लाख हेक्टरवरील सोयाबीन पीक धोक्यात, तंबाखूची पाने खाणाऱ्या अळींचा पिकांवर प्रादुर्भाव. शेतकरी कृषी योजनांपासून वंचित, कृषी सहाय्यक तसेच कृषी पर्यवेक्षक ही गावामध्ये फिरकेनात. ई पास मशीन चालेना, रेशन लाभार्थ्यांना धान्य मिळेना, तांत्रिक बिघाडावर अजूनही तोडगा निघेना, दुकानदार झाले हैराण. उत्पन्न वाढले मात्र बाजारात भाव नाही वाढला, सोयाबीन घरातच, भाववाढीचे आश्वासन ठरत आहे निरर्थक, शेतकऱ्यांमध्ये नाराजी. शिक्षक भरतीमुळे नोकरीची आस, डीटीएडचा कल वाढताना दिसतोय. शिक्षक भरती, डीटीएडला सुगीचे दिवस, शेकडो अर्ज. शेतभर तणनाशक फवारले मात्र तासभरही तण नष्ट झाले नाही, तणनाशक औषधीने केला शेतकऱ्यांचा घात, शेतकरी हतबल. आनंदाचा शिदा, जिल्ह्यामध्ये 15 ऑगस्टपासून सुरू होणार वाटप. अकोला जिल्ह्यामध्ये गणपती उत्सवानिमित्त 3.50 लाख कुटुंबांना मिळणार आनंदाचा शिदा. ई पीक पाहणी ॲप्लिकेशन, विमा तसेच नुकसान भरपाई हवी असेल तर करा पीक पेरा नोंदणी. RTE 25% मोफत प्रवेश, जिल्ह्यातील 114 शाळांत 805 जागा राखीव, निवड 754 विद्यार्थ्यांची, निश्चिती 159, 3 दिवसामध्ये 595 प्रवेश होतील का? STचेही आरक्षण करा मोबाईल ॲपवर, प्रवाशांना घरूनच करता येणार आता तिकिटाची बुकिंग. याकरता तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये MSRTC application install करून घ्यावे लागेल व त्यावरून तुम्ही तुमच्या तिकिटाची बुकिंग करू शकता. सिद्धेश्वर इसापूर धरणांमध्ये वाढ, रब्बीची चिंता मिटली, समाधानकारक पाऊस झाल्याने शेतकरी आनंदी, पण किडीमुळे चिंता वाढली, फवारणी करूनही किडीचा नायनाट होईना, पिकांची वाढ खुंटली, तसेच सोयाबीन पडू लागले पिवळे. टोमॅटोचे दर 100 रुपये किलो, आवक वाढून सुद्धा भाज्यांचे दर 100 पारच. मोठी खंत करण्यासारखी गोष्ट आहे मित्रांनो, टोमॅटोचे दर वाढले तर ते हेडलाईनमध्ये छापले जातात, मात्र रिचार्जचे दर वाढले तर त्यावरती कोणीही बोलत नाही. यावरती तुमचे मत काय आहे मित्रांनो? मी अपेक्षा करतो की प्रत्येक शेतकरी कमेंट करून नक्की सांगेल. 51,000 विद्यार्थ्यांना ITI प्रवेशाची संधी, दुसरी यादी जाहीर, 2 ऑगस्टपर्यंत घ्यावा लागणार संस्थेत प्रवेश. जात वैधता प्रमाणपत्र सूट कोणासाठी असणार आहे? संभ्रम कायम, प्रवेशाची मुदत संपत आल्याने विद्यार्थ्यांमध्ये चिंता. यशस्वीच्या मारेकऱ्यास तत्काळ अटक करा, उरणमध्ये संतप्त नागरिकांचा पोलीस ठाण्यावर मोर्चा.
गरिबीची थट्टा, रेशन घेणाऱ्यांच्या घरावर लागणार पाट्या. शासनाने पुरवठा विभागाकडून अभिप्राय मागवला, मोठा विरोध होण्याची शक्यता. बसेसमध्ये फुटक्या खिडक्या, मोडक्या खुर्च्या आणि गळते छत. कधी बस बंद पडते तर कधी डिझेल संपते. बस गळू लागतात, छत्री घेण्याची येते वेळ. बाजारपेठ साखरेची किमान विक्री किंमतही वाढणार. सरकारने कोटा कमी जाहीर करताच साखरेच्या दरामध्ये तेजी. मक्का हरभऱ्याचेही दर वधारले, डाळींमध्ये मात्र मंदी. मठ पिंपळगाव येथे अनुदानापासून अद्यापही अनेक शेतकरी आहेत वंचित. उत्पन्न प्रमाणपत्रासाठी 8 दिवसांची प्रतीक्षा. मोबाईल ॲप चालत नसल्याने लाडक्या बहिणींच्या एरझऱ्या. लिंकिंग खताचा भुर्दंड बंद करा, नांदेडमध्ये संभाजी ब्रिगेड शेतकरी आघाडीचा आंदोलनाचा इशारा. ऑनलाईन व ॲपवरील भरलेल्या अर्जाची प्रत देण्यावरून संभ्रम. लाडक्या बहिणींनी भरले 3,75,000 अर्ज. दुधाला मिळणार प्रति लिटर 5 रुपयांचे अनुदान. शासन निर्णय. जिल्ह्यातील दूध उत्पादकांना होणार लाभ. पशुधनाचे इयर टॅगिंग मात्र महत्त्वाचे. सुशिक्षित बेरोजगारांची संख्या वाढली, अनेकांची नोकरी मिळण्यासाठी भटकंती. 6 महिन्यांमध्ये 219 बेरोजगार युवकांना कौशल्य विकास विभागाने मिळवून दिली नोकरी. सोयाबीनवरती किडीचा प्रकोप, एकात्मिक व्यवस्थापनाची आवश्यकता. हा चक्रीभुंगा शेत खाणार, उंटअळीला कसे रोखणार? 2 महिने उलटूनसुद्धा रोहियो कामाची मजुरी मिळेना, मजुरांची आर्थिक कोंडी. पैशाविना रोहियो मजुराच्या कुटुंबावर उपासमारीची संकट. गिरगाव येथील गारवटबोडीची पाळ फुटल्याने मासे गेले वाहून. पैसे देणारा मत्स्य व्यवसाय संकटात, नुकसानग्रस्तांना तात्काळ मदत द्यावी. पुन्हा झाले मार्ग बंद. भामरागड तालुक्याचा संपर्क तुटलेलाच, कठानी नदी फुगली. गडचिरोली जिल्ह्यामध्ये 5 तालुक्यात पावसाचा कहर, 1000 मिलीमीटरचा टप्पा पार. अहेरी उपविभागात 18,000 हेक्टरवरील पिकांचे नुकसान, 132 घरे कोसळली. अप्पर जिल्हाधिकाऱ्याकडून आढावा. रहदारीस अडथळा करणारे वाहन टार्गेट, पदपथावर दुकान थाटणाऱ्यांचीही गय नाही. रस्त्यावर वाहन ठेवणाऱ्यांनो सावधान, आता कारवाईची धडक मोहीम. तुम्ही वयाची 60 ओलांडली तर चला तीर्थदर्शनाला जाऊया. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना, नागरिकांना अर्ज करण्याचे आवाहन. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा द्या, सुमित वानखडे यांची मागणी. पालकमंत्र्यांना पाठवले निवेदन. अहो साहेब, कागदपत्रे कुणाकडे द्यावी हेच आम्हाला कळेना. लाडक्या बहिणी त्रस्त, अर्ज भरण्यासाठी केंद्रावर उसळते गर्दी. पीक नोंदणी ठप्प, शेतकरी चिंतेत. ई पीक पाहणी ॲप आउट ऑफ कव्हरेज. शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा.